नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लिंबाचं आंबट तिखट आणि गोड लोणचं. तर चला मग आपण इथे सुरुवात करून घेऊया. तर मी ते लोणच्यासाठी 20 लिंब घेतलेले आहेत. तर एकदम असे मोठे मोठे लिंब आहेत. लोणच्यासाठी लिंब घेताना कधी पण एकदम असे पातळ साल बघूनच लिंब घ्यायचे आहेत. तर आता हे लिंब मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि 1 चमचा मीठ टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्या लिंबामध्ये थोडासा सालीमध्ये कडसरपणा असतो तोही निघून जातो आणि लिंबही स्वच्छ असे आपले धुवून निघतात. तर हे लिंब मी आता 10 मिनटं असेच पाण्यामध्ये भिजत घातले होते. तर आता हे मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे आणि फॅनच्या हवेला किंवा बाहेर 10 मिनटं सुकून घेणार आहे, कारण आपल्या लिंबाला कसलंही पाणी राहता कामा नये. एकदम असे आपल्याला कोरडे करून लिंब घ्यायचे आहेत. तर आता हे लिंब बघू शकता कोरडे झालेले आहेत, तरी पण थोडंसं जर पाणी असेल तर मी इथे एका सुती कपड्याने ते छान असे कोरडे करून घेणार आहे. जर आपल्या लिंबाला कसलं जरी थोडंसं जरी ओलसर पाणी गेलं तरी आपलं लोणचं खराब होऊ शकतं, त्यामुळे शक्यतो भांडेही कोरडे वापरायचे. आता मी ते कोरडे करून इथे लिंबू कट करून घेतलेला आहे. तर मी एका लिंबाच्या 4 फोडी कट केलेल्या आहेत. फोडी लहानच करायच्या, जास्त मोठ्या करून घ्यायच्या नाही. तर मी आता इथे पूर्ण लिंब कट करून घेतलेले आहेत. तर ह्या लिंबामधल्या ब्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपल्या लोणच्याची चव थोडीशी कडू येऊ शकते, त्याच्यामुळे यामधल्या पूर्ण अशा ब्या काढून घ्यायच्या आहेत. आता पाहू शकतात मी इथं पूर्ण याच्यामधल्या सगळ्या ब्या काढून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला जास्त आंबट लोणचं जर आवडत नसेल तर तुम्ही याच्यामधला थोडासा रस काढून घेऊ शकता आणि जर आंबट आवडत जर असेल तर तुम्ही अशाच ह्या फोडी वापरू शकतात लोणच्यासाठी. तर मी याच्यामधला थोडासा इथे रस काढून घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार फोडी वापरू शकतात. तर आता इथं मी पूर्ण फोडींचा रस काढून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी आता 1 चमचा जिऱ्याची पावडर घातलेली आहे, 1 वाटी साखर घातलेली आहे. तुमच्या चवीनुसार तुम्हाला जसं गोड आवडेल तशी तुम्ही साखर घेऊ शकता. त्यामध्ये 2 चमचे मीठ घातलेलं आहे, 2 चमचे लाल तिखट घातलं आहे. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे बघा, इथं छान असं हे सगळं आपलं सामान मिक्स झालेलं आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता हे लिंबाच्या फोडी आता आपण इथे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये शिजवताना आपण इथे सामान टाकलं आहे, कारण शिजल्यानंतर आपलं सामान छान असं मिक्स होतं फोडीमध्ये, त्याच्यामुळे आपण शिजतानाच त्याच्यामध्ये सगळं सामान घातलेलं आहे. तर मी इथे कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये इथे स्टँड ठेवलेला आहे खाली आणि त्यामध्ये आता मी हा डब्बा ठेवणार आहे. तर आपल्याला आता ह्या डब्यामध्ये कसलंही पाणी न जाण्याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी मी ते डब्यावर एक प्लेट झाकून घेणार आहे. आपल्या डब्यामध्ये कसलंच पाणी जाऊन द्यायचं नाही आपल्याला. आणि आता मी कुकरच्या इथे झाकण लावून कमी गॅसवरच मी 5 ते 6 इथे शिट्ट्या करून घेणार आहे. तर बघू शकता इथे आपल्या आता 5 शिट्ट्या पूर्ण झालेल्या आहेत. तर आता इथे मी झाकण काढून घेत आहे. तर बघू शकता मस्त असा आपल्या फोडींला कलरही आलेला आहे आणि छान अशा शिजलेल्या पण आहेत. तर आता बघा पुढची प्रोसेस करून घेऊया आपण. आता मी ह्या फोडी ज्या आहेत ह्या एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. पूर्ण फोडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत मी इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता हा जो आपला पाक आहे राहिलेला खाली तो ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हा आपल्याला पाक इथे 8 ते 10 मिनटं असाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे छान असा. आपल्याला सारखं हलवतही राहायचं आहे त्याला आणि छान शिजवून घ्यायचं आहे. एकदम घट्टपणा येईपर्यंत आपल्याला हे असंच कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही याची चव बघून नंतर जर कमी जास्त जर वाटलं तर वरून परत साखर, मीठ किंवा तिखटही टाकू शकता. मी इथे थोडीशी साखर आणि मीठ घातलेलं आहे. तर आता छान असा आपला पाक इथे शिजत आहे. याला आणखी आपण 5 मिनटं शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला पाक आता एकदम असा घट्ट शिजून झालेला आहे.
एकदम बरोबर असाच आपल्याला हा पाक घट्ट शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण ज्या लिंबाच्या फोडी बाहेर काढून घेतलेल्या होत्या त्या आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत, छान मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, आपल्या लोणच्याला एकदम छान असा कलरही आलेला आहे आणि चवीला सुद्धा हे लोणचं खूप छान सुंदर असं लागतं. लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना हे लोणचं आवडतं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खूप कमी साहित्यामध्ये एकदम सोपी रेसिपी आहे. झटकीपट आपण ही रेसिपी बनवू शकतो आणि हे लोणचं वर्षभरही टिकते, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता मी ते गॅस बंद केलेला आहे आणि हे आपल्याला लोणचं असंच थंड करून घ्यायचं आहे. नंतर काचाच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यातच आपल्याला लोणचं ठेवायचं आहे. शक्यतो प्लास्टिकच्या भरणीमध्ये ठेवायचं नाही, त्यामुळे आपलं लोणचं खराब होतं. तर मी इथे चिनी मातीची भरणी घेतलेली आहे, त्याच्यामध्येच लोणचं काढलेलं आहे. तर हे लोणचं आपल्याला रोज जर वापरायला घेताना एका छोट्याशा भरणीमध्ये काढून घ्यायचं आहे, त्यामुळे जास्त आपले खराब हातही लागणार नाहीत आणि आपलं लोणचं व्यवस्थित राहतंसुद्धा. एकदम तोंडाला पाणी सुटेल असं आपलं लोणचं चमचमीत बनून तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.